नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर आज काय केलं, मी जिमला नाही गेली, खूप थकली पण होती. आता थोडं बँकेत काम होतं. आता बघा नाश्ता जेवण वगैरे सगळं झालंय.
अरे ती बॉडी पण बनली जिम मध्ये जाऊन.
आणि <laughs> किट्टू म्हणतोय बॉडी बनली नाही अजून तुझी जिममध्ये जाऊन. आणि जेवण तुम्हाला दाखवते.
नाही बनली.
बनली.
भाकरी झाल्या. काय भाजी बनवली? थांब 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 दादा थांब. काय बनवले? भाकरी. अजून भाकरी चपात्या बनवल्या.
कढी बनवल्या, भाकरी, चपाती, बटाटे फ्राय करते.
किट्टू दादाला ना बटाट्याची हा कर साधीच. आणि किट्टू दादाला ना बाई हे कर काय दूध चपाती खाऊ घाला मला येऊस तर मी बँकेतून लगेच येते.
हा,
हां दाखव कढी कशी बनवली.
गायचे माझं लोन हेलिकॉप्टर.
हा मस्त बनली ग कढी.
बा माझं काय ऐकत नाही तो.
हा बरं याचा ऐका गाईच.
हे बघा कलर कलर मी उलट उलट.
हा हेलिकॉप्टर हा जा आता आता मम्मी कडून जे जेवून घ्या. चल भाकरी पाप मला लगेच लाग अर्धा तास लागेल काय नाही.
तुम्हाला किती टाइम लागेल?
आता अर्धा लागतोय का एक लागतोय काय माहिती. चल मग आवरतो. गोल्डन कलरच होती ती साडी सकाळची. बँकेत गेले मग सगळीकडे पिवळा कलर, म्हणजे मला माहिती होती पिवळा, पण त्याच्यात जास्त गोल्डन होता, पिवळा नव्हता, म्हणून मग मी आता ही घातली.
हा
आता जाऊन येते ऑफिसला, थोडेसे काम ते पण करते. पप्पा सकाळपासूनच बघ बाहेर.
हा, आज सकाळपासून ट्रिप मारवली.
हा आज ट्रिप होत्या पप्पाला बऱ्याच, आणि आज पप्पाला ट्रिप होत्या भरपूर, म्हणून पप्पाला वाटलं परत पप्पा मला ट्रिप मारून आले मला म्हणजे जिमला गेलीस का नाही.
आज पप्पा लय काम होतं खरंच.
<laughs> त्यांना वाटलं मी आज बाहेर आहे मग ही गेली का नाही.
हम्म.
म्हटलं नाही बा आज मला बँकेत.
पप्पा मी दगला घेऊन आला,
जेवण केलं आहे ते ना?
हा पप्पा जेवले. हा दादा काय बोलला?
तू काय खातोय रे?
दगला घेऊन आला पप्पा झाले.
हा का. तर मी रताळे उकडलेत आता मस्त डाएटसाठी, कारण की डाएटला रताळे चांगले असतात म्हणून हे केले.
आणि किती माहिती बाहेर गेला तर ती कुत्री बाहेर बाहेर बसलेली आहे, चावती बरं ती.
हा ना बाई तू किट्टू मम्मी संगत राहायचा नाही तर कुत्री बिनकामाचं चावायला येईल. कश
पप्पा तरी गेला बाहेर.
पप्पाला चावली आता लोक चावत असती, पप्पाच्या अंगावर येईन.
पिल्ले दिले तिच्या पिल्ल्याला जर हात लावला चावती ती.
हा ती पिल्ल दिलेली असताना तरी पण दुसऱ्याला हे करायला पाहते. तर त्या कुत्रीपासून थोडं लांब ग बाई त्या पोराला, आणि तू लांब राहा, कारण की हा ना जाऊ द्यायचं नाही लेकराला.
त्याला बाहेरच जाऊ देत नाही मी.
तर दोन्ही डोळे बंद करून घेतो तो.
आय दोन्ही
चला
पहिले
दरवाजे बंद कर,
बापरे,
तर त्याची मध्ये नाही पाहिजे.
मध्ये नाही पाहिले आणि आली तर मग कुत्रीला काय करशील?
त्यानं आज लेट लेट आंघोळ केली माहिती का? आता आंघोळ घातली मी त्याला.
हा
तिची पिटाई करून बाहेरच बघून दे.
बाहेर मागून देशील पिटाई करून
बॉलिलेशन आलं या पिल्ल्याला.
मला तुला माहित नाही, माझ्याकडे खूप ताकद आहे. मी काय काय तुझ्या जिमला गेलं तर डंबल उचलला तू माझ्याकडे पावला आली खूप.
पावर आली ना खूप. हा तर बाळाला असं कोणी काय झालं मायरा, जेव्हा तू ना जेव्हा तू नवीन आपल्या घरी आली बघ
आता उलटा
हा
आणि किट्टू मस्त फोटो वगैरे तर पप्पा संग विशाल संग तू फोटो वगैरे काढत होती, तर तो थोडासा लांब लांब राहायचा तुझ्यापासून.
हा
नाही तो बोलायचा नको नको माझ्या पप्पा बरोबर कशाला काढते असा बोलायचा.
हा हा
आणि मग त्याला काय बोललं, तो ब्लॉगमध्ये मला हमेशा बोलायचं, ते कार्टून वगैरे पाहायचा ना, तर हमेशा बोलायचा की आई तू माझी आई आहे, आ बाबा आहे, मग माझी
तरी करून ते कोणी नाही खाल्लं
हा
मम्मी कुठे आहे? तर मी म्हटलं तुझी मम्मी बाहेर शिकते.
मस्त मस्त खाऊन
हा
हा हा
आणि मी माझ्या बर्थडेला केक खातोय
शिकायला गेलेली. आज जेव्हा आम्ही तुमच्या घरी आलो बघ, तेव्हा किट्टूला म्हटलं हे बघ इकडेच शिकायला होती मम्मी. मग किट्टून लगेच दिमागात घेतलं एक गोष्ट. मग म्हणे मम्मी आपल्या संग घरी येणार आहे का? म्हटलं हा घरी येणार आहे ती आता आपल्याला संगती. बघ तेव्हापासून तो काहीच बोलला नाही की विशाल संघ नाही तर दोनदा तीनदा तो हे झाला होता, नाराज झाला होता सगळ्यात पहिलं.
खरं किती दादा, तुझी मम्मा कुठे गेली होती?
हम्म.
गावाला,
गावाला गेली होती. कुठं, कोणतं गाव आहे तुझ्या मम्माचं?
आ, मग
त्या तुझ्या गावाला.
माझ्या गावाला.
हा मग तिथून आम्ही घेऊन आलो काय दादा.
आणि मग मी शिकायला गेले होते ना.
हा आणि आता माझ
आ मग तू आईजवळ, तुला आईजवळ करमत होत ना तोपर्यंत.
कमलत होत ते
हा
मग
जेवण पण करून घेतला.
हा
जेवण पण करून घेतलं ना. आता मी आहे ना, आता जाणारच नाही तुला शोधून मी कुठंच.
हा
आता मग मी कधीच जाणार नाही बा तुला सोडून.
काल काल तरी गेली होती.
काल गावाला, आता गावाला घेऊन ना आपण सगळे संगत जात जाऊ.
आता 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 आप- मी तुला
काल
हा
घेऊन जाय.
काल तरी मा मा काल तरी काय पॅनच करून दिला.
प्लॅन
बोल प्यांक.
मी मी झोपलं वाटतं ते तरी गावालाच निघाले.
करून दिलतास
ते काम नव्हतं का आमचं बाहेर तेव्हा,
थोडस ना. अरे दादा त्यांचं काम होतं आणि तुला मम्मी का घेऊन नाही गेली काय माहिती का? उ- पाऊस होता तिकडे जास्त. मग म्हणली मम्मी माझा किट्टू दादा, माझा किट्टू दादाला सहन नाही होणार बाई.
आणि तू बिमार होता परत.
अजून चार चार चॉकलेट आणले, खूप सारे टॉफी अरे मग रंगे रंगे गोरे गोरे चॉकलेट घेऊन आले, आईस्क्रीम आईस्क्रीम घेऊन आले, गोरे गोरे अजून काळे काळे.
हा घेऊन आली ना. हम्म. सगळं घेऊन आली, आईस्क्रीम, काळे काळे गोरे गोरे.
मला असं वाटतं याला काळी शिका येते, हे चॉकलेट खातोय कालपासून.
तर हा हा
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
त्याच्यामुळे मला म्हणतोय कधीच.
आता शिकायले मला हे चॉकलेटचे लक्षण आहे आपले.
अगं मला पण नाही ना. मी काय केलं माहितीये का?
मी तर एक घास पण नाही खायचा याचा केक केकचा माहिती का, गोड दाळ थोडं नाही करत.
हा मी मग अशी शिजवायला गेले तर मी म्हटलं किट्टू तू काळी शी का केली रे?
आज तरी का खाते.
तर मग मी तुला विचारलं मायरा काय झालं ग काळी शी? तुला कळाना आणि मलाही कळाना.
नाही आता केक पाहून आठवणार आहे मला.
हा.
ह्यो काल पण एकट्यानं पुरा केक संपवला याच्या. यो याला लयच केक आवडतोय.
हा. असं झालंय.
लावा केक वाणी थोडासा.
हम्म. तर बाई कोणी काही बोललं लय आमच्या स- जीवनात संकट आलेले आहेत. शांत राहायचं शांतपणे. बघ देव बघतो एक दिवस. लय कुत्रा बाई असो कुत्री असो लय चावणारी असली ना तर तिला किडे पडून मरतील. आणि चांगली कुत्र्या प्र- प्राण्यामध्ये पण चांगलं असलं ना तर ते एकदम चांगलं वा- राहतंय. ते म्हातारपणा लोक चांगलं राहतंय, पण जास्त याला त्याला चावतं ना बिनकामाचं तर ते कधीच सुखी राहत नाही. हा त्याला देव एक दिवस बघतोय, तर आपल्या शांतपणाचा देव कधी ना कधी हे होईल.
मी तर मी टेरेसवरच नाही जाईन आता माझी सायकल घेऊन.
हा तेच ना. आणि तुझं पोरग
त्याची का कुठली गेलेला लगे मी तरी जातो.
हा कुत्रीला लय मारेल मग माझं ते सोबत.
त्या लगे ते ती गेली लगे त्या टेरेसवर जातो. मी मी आली लगे मी त्या घराकडे जातो.
हा तर
आले बाप्पा तिच्याकडे जायचंच नाही, चावती बाप्पा ती गेल्या पोला. मला तर लय भी वाटतंय
हा
ती गेला जातो ना.
कुत्रायचं.
हा ना हा हा पिल्लत ना तिचं.
तिचे पिल्ले आहे ना त्याच्यामुळे चावती ती.
हा ती खाऊन पिऊन आपण तिला खाऊ पिऊ घालतोय रोज, पप्पा दोन टायमाचं देतोय तरी ती आपल्यावर धावती.
हा हाव
तर एखादा माणूस तसा असतोय, माणसामध्ये पण सगळं आपलं करून ते धावतंय, त्याचं सुधरतच नाही ते.
तरी रोज संध्याकाळचं जेवण तिला जात देतोय आपण.
हम्म. तसं असतं एखादा सुधरत नसतंय कधीच. सगळं काही करून किती अंत बघणार. हा आणि जास्त काही ते लोक.
मी मी जे गेले सोडले मला तरी चावली एवढं काय मला तरी चावली,
आणि जे तमाशा पाहतात ना ते पण त्याच्यात सामील असतात, तमाशे पाहणारे पण.
हा.
समजलं का?
इकडली थोडीशी चावली.
तमाशा उघड्या डोळ्यानं कधीच पाहू नये. ते अजून तमाशा करतात, अजून ते नंगा नाच करतं. म्हणून आपण जर पब्लिक हटली ना बाजूला तर काहीच कोणी कोणावर तमाशा करू शकत नाही. आपण बाजूला इग्नोर करायचं तशाला, बाजूला निघून जायचं. त्याला आपण तमाशा करताना नाही तो असं कर तसं कर, तर ते काही पण करतं, ते सायको असतं पुढचं. त्याच्यामुळं आपण हातभर लांब राहायचं बाई, एवढंच सांगणं आहे माझं. आणि तुझ्या पोराला याला पाहून, तुझी खुशी पाहून थोडंसं काही गोष्टीला होत असं जळण कोणाला.
काल तरी तू तुला बघून मला खुशी झाली.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक.
मग तुला बघून माझ्या बाळाला किती खुशी झाली.
बापरे, मी कालच दिसले का तुला?
अगं तेव्हाच ना गावाला
आणि कालच गावाला गेलते आणि कालच मला बघून खुशी झाली बाई.
लोक मला खूप सारे टॉफी अजून गोल गोल जिम जिम अजून काले काले
तुला मामानं विश केलं का नाही रे?
केलं ना काल मामाने विश.
काल आहे तुला मामानं विश केलं होतं ना?
अजून नाही कळलं.
मामाने काल रात्री केलं दादा तुला विश.
केलं नाला, आईनं केलं, मामानं केलं.
हा आईने केलं. मग तू आईला बोललास, बोलला लवकर लवकर मला हॅपी बर्थडे कर ना लवकर लवकर. आई बोलली बाई किट्टू दादा मला लवकर येत नाही करता, अशी बोलली आई.
मी बोलला मी शिकवलं.
मग तू शिकवलं ना आईला?
हा, याने शिकवलंय.
हा
अंग नको भरू रे पिल्लू, तुझा
बोलायला
हा.
पाय भरला बघ.
आणि मामा बोलला पुढच्या वर्षी किट्टू मी तुझ्या बर्थडेला इकडे येईल, असं बोलला मामा.
पाय तुझ्या मा बड्डेला येणार आहे मामा आता.
हा
मला तर ऐकूच नाही आला.
तुला ऐकूच नाही, तू खेळण्याच्या होता, तुला आत्यानं टेन आणला होता एवढा मोठा, तू त्याच्यात येडा झालतास पूर्ण.
त्याला ऐकूच येत नाही. तू खेळण्याच्या नादात होता माती.
याला नाही आलं.
येडा नाही झाला.
खरं
मी काय मी काय खोटं वाटे मला ते नाटक करायचं होतं.
दात पाय ना काही चकपक घासले दात.
खोटं खोटं येडा होण्याचं नाटक करत होता ग बाई.
हम्म ते दुसरा किट्टा आहे का आमचा किट्टा आहे का? बोलणार आहे तोंड भरणार आहे.
असं नाटक नाही करायचं बरं कधी.
आता नाव नाव केली, फ्रेश झालाय, बॉडी वॉश लावलंय आणि हे पाय पाय हो.
हम्म ते खा ना, रताळी खा ना. हा
आता ड्रेस पण भरू आणि इतका भारी ड्रेस यो.
नाही बोलायला.
तोय ते वट पाहतोय, ते दात पाहतोय ते व्हाईट वाले.
नाही भरवणार. हम्म कोको.
अरे बॅट करायची त्याने
दा दात दाखव तुझे दात, दात दाखव मला.
आणि आम्ही मस्त मम्मीने
ही दात
ही
घासले ना चांगले.
दात घासले एकदम.
आपण कायडक करून टाकले आता. इकडे बघू दे मला.
आता जाऊ दे,
अरे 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 अरे.
त्या लेकरूला ते खायला. बस बाळा रताळी खाय. काय रे किट्टू दादा? आणि मस्त मजा आली त्या दिवशी आपण बड्डे गिड्डे किट्टूचा.
हा किट्टीच्या लय मस्त हॉटेलमध्ये गेलो जेवायला.
सगळे फॅमिली बघून आम्हाला खरंच खूप मस्त. हॉटेलला आवडलं का तुला?
हा भारी होता.
बरं झालं, कारण की हा ना प्रीतमचं ऑपरेशन असल्यामुळे आम्ही काय बाहेर जास्त लांब जाऊ नाही शकलो.
तिथं गौतम बुद्धाची मूर्ती लय छान होती. हम्म.
त्यांना पण आम्ही जास्त फोर्स नाही करू शकलो, कारण की परिस्थिती तशी होती ना, डोळ्याला जास्त नको हे व्हायला, लांब जायला, गाडी चालवणार दोन दोन पोग दोन गाड्या लागतात ना आम्हाला.
असं म्हणून आम्ही कड्याच्या इकडे ते रातोरात आले पटकन बाळाच्या बड्डेसाठी. काय दादा, बाळा लयच प्लेन करते बाबा सगळेच.
मला बाबा बर्थडेचे केक खाता येतात.
हा, बड्डेचा केक खाते. सगळे प्रेम करतात दादा. काय बा, युट्यूब फॅमिली दादा प्रेम करती, दोन आत्या, मम्मी, दोन मामा. कोमल.
Thank you बोल.
अजून मामा प बॉबी.
की बोल कोमला तू thank you thank you असं बोल.
हा बोल.
कोमल तू thank you thank you.
मला एवढे मोठे गिफ्ट दिले तू.
हा.
मला एवढे मोठे गिफ्ट दे, मला खुशी झाली खूप या गिफ्टला बघून.
खुशी झाली.
अरे बापरे, माझ्या बाळाला.
हा, ट्रेंड मध्ये राहून एक तास ट्रेंड मध्ये होता आणि फक्त मलाच घ्यायचा ट्रेंड मध्ये.
हम्म. हा, मग तूच बसतीस, आम्ही काय बसतो?
<laughs>
ते दोन लोकांची जागा
हा, दोन लोकांची जागा आहे बाळा, तिसऱ्या लोकांची नाही.
नरस लागाय.
तिसरे मी चार जणांचे. <laughs> मला लय मोठा टेंट लागेल.
आम्ही दोघं जाऊ शकतो ट्रेंड मध्ये आहे ना?
नाही तर मला ऑर्डर केला ना टेंट खरे.
पिंक कलरचे तर तुझं फेवरेट आहे.
बापरे.
मला पिंक कलरचे ऑर्डर केला टेंट.
आणि आईनं कोणत्या कलरची साडी घातली आज?
खाल येल्ला वरतून ब्ल्यू.
बापरे, खालून येल्लो वरतून ब्लू.
बा,
पाहिलं का माझं बाळ?
वरतून काय घातलेलं ते वरचं काय
ब्लाऊज,
आणि हे खालचं काय?
साडी.
चालेल.
तो मोठा झाल्यावर सगळ्या साड्या घेणार बाई, सगळ्या साड्या कलरच्या दुकानात टाकणार आहे.
मग मी साडी मी मी काय घालत जाऊ पिल्लू?
तुझ्या तर तुला मी मी
तुला काय आवडतंय मम्मा घातलेलं?
मी तुझा तुला मोठं झालं ऐका तर तुला तुझी सायची साडी मग मी तर तुझ्या मेकअपचं सामान
बर.
मला साड्या आणि तुला मेकअपचं सामान.
आणि कपडे कोणते घालत जाऊ मी? साडी घालत जाऊ का जीन्स पॅन्ट का?
पण तुझी मम्मी सा मेकअपच नाही करत ना रे. हा करते करते, पण आता थोडं थोडं ला- हे लागलंय.
करते ना.
हम्म?
किट्टू दादा, मी काय घालायचं जाऊ सांग ना.
देश.
देश घालून शाली नको घालू.
नको, भारी नाही देशात साडी.
बापरे, ड्रेस घाल ग बाई.
बापरे, मग काय घालू मी?
देश घाल.
ड्रेस ड्रेस कशा घालू? आपलं कुर्ती घालू का जीन्स पॅन्ट घालू?
देश जीन्स पॅन्ट घाल.
जीन्स पॅन्ट घाल ग बाई.
जीन्स पॅन्ट घाल. तुला जीन्स पॅन्ट मध्ये आवडते मम्मा?
हा
हा, मी मी पण चाललो त्या जीन्स पॅन्ट घालतो का कपडं.
हा.
तुझ्यावाला दे ना मग मला ते कालचे जॉकेट आणि ती पॅन्ट दे ना तुझी जीन्स वाली पॉकेट वाली.
आणि आज माझ्या त्या त्या डब्यावरून त्या तिथं मी का कपडे ठेवतो.
बरं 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 बरं, चालेल.
बघितलं का? तुझे घालू मी?
हा, घालला.
बरं.
बघ कसा जीव लावतोय मला, पाहिलं का?
हम्म, घाल बाई, तू काय देतोय लेकरू, लयच हुशार आहे बाळ माझं.
लयच किट्ट्या हुशार आहे माझा.
केक
सकाळी उठल्याबरोबर पहिला येतोय माझ्या मांडीवर बसतोय, लगेच येतोय.
हा मग.
किती दादा तुलेच भल्लाले बापा. चल
हम्म.
खाऊ दे केक.
घे काय खाऊन तू.
खाऊ दे केक आता, जाऊ दे, लय मोठं हे झालं आपलं आणि सगळं आमचं एन्जॉय भारी झाला त्या दिवसचा पण.
हम्म.
आणि आता मी थोडंसं जाते ते राऊंड मारून रताळे खाते.
हम्म.
अर्धीच भाकर खाल्ली आज, <laughs> जिम नाही केली म्हणून जास्त नाही.
आज नव्हतं गेला जिम तर.
हम्म. आणि चल मग भेटू नंतर.
चला.
तुझी
चला आता किट्टू वाट पाहिजे, चला लवकर. त्याचा फोन आला होता मला.
हा ना, एक पेपर दिलाय, एक पेपर राहिलाय द्यायचा.
हां
येईन आता, नऊ वाजले. ती बाई
थांब अजून तो येईल तर दहा पंधरा मिनिटं लागेल त्याला.
हम्म ती बाई म्हणली मी येते. तिला एक पेपर दिला बनून थकले मी बी, रताळे खाऊन आलेली माहिती आहे का.
रताळाचं उलट रताळ्यासारखं झाली,
<laughs> काय रताळे सारखी झाली बापरे.
म्हणजे रताळ्यासारखं.
तुला तर दोन रताळे खाल्लेत बस, माहिती आहे का.
<laughs>
काहीच खाल्ले.
उपास आहे तुला?
उपास नाही, उपास नाही पण
उपास आहे ना? नाही धरला का उपास?
नाही होत नाही ना माझ्याच्या. डाएट चालू आहे ना, तुला डाएट चालू आहे ना.
अरे देवा, लय कंटाळा आला पाहिजे आता.
हम्म
असं जाऊन आता झोपावं डायरेक्ट असं वाटतं, जेवण करू नये.
तुम्हाला हा ना, देऊन टाकायचं आहे ना.
हा ना, लय थकलो मी.
चला बाई, लय वैतागले खरं तर. थांबा, काय हे करायचंय, काय भाजीला काय करायचंय मग आता? भाजीला काहीतरी पालेभाज्या घेऊन जावं लागेल.
मग पालेभाज्याला मटकी भिजत टाकली होती सकाळी त्यांनी ना.
मायराने मग कढी खाल्ली सकाळी.
हां
आता मटकी भिजलेली मोड नाही आले ती, दोन दिवस लागतात मोड यायला.
नाही भिजत टाकली असेल ना. अरे कोमट पाण्यात टाकायची सांगायची ना
चला टाकलं होतं तिनं कोमट पाण्यात, पण दोन दिवस लागतात मोड यायला.
मग.
तुम्हाला माहिती आहे का, आणि पोरगं माझ्या मागं लागलं होतं. पोरगं म्हणे की मला आई यायचंयच, हे करायचंय काय. तू बोलली होती ना मला मी घेऊन जाते म्हणून.
काय? हा तो इथं लय मस्ती करतो, कशाला आणत त्याला?
नाही ना.
त्याला फळं लय मोठे घेतले आज तो.
बापरे, ऍपल घेतली, पपई घेतली, नासपती घेतली, दोन नारळ घेतली, केळी घेतली.
पपई, संत्री मग.
किट्टू दादाला चारशे रुपयाचं घेतलं सगळं.
<laughs>
आता उशीर झालाय, आता तर साडेनऊच वाजले.
आता साडेनऊचे.
चला आता कधीच मायरा नाही बाई, त्याला नका, चला पुढे ठेवा, फुटणार नाही आज.
त्याला आणला असता त्याला आता आणखी टाइम झाला असता. <laughs> हा
हा
संपलाच ना
किट्टू,
एवढ्या लवकर का ब्लॉक हे करता,
आई, संपलं नाही ना
ए किट्टू,
पाहायला भेटत नाही.
आई, संपलाच नाहीये.
ए किट्टू, तुला काय काय आणलं पाहिजे खायला आता?
मग तू बोलला होता मला ऑरेंज पाहिजे, मग ऑरेंज घेऊन आले ना दादाने मी.
बाबा मम्मीला सांगतो का कापून खाऊन देते.
आ खाऊन घेतो, केळी खाय.
खाऊन घे. <laughs>
मम्मी
बघा अशा केळी असतात.
संपला कापून दे.
पप्पा पैसे जाऊन दुसऱ्याच केळी घेतात कसे पण, या अशा खायला भेटतात.
तेच म्हणतो मी, तू गेली तर मग मला बरं वाटतं, माझ्या नाही होत बरोबर.
हा
आई फटा हुआ नोट, फटा हुआ नोट भेटला मला.
नाही केळीला अलग आणलं बघ, नारळ आणलंय.
काय भेटलं?
काय नाही
फटा हुआ नोट
फटा हो नोट आणि पोरग ना सगळं हे फेकीन बरं तुझं,
फटावा नोट कुठं भेटला?
इथे बाबा.
अरे हा, ते
हे बघ.
तुला सगळं फेकेन.
तुला दिलेले पपे. ए किट्टू,
का बरं फाटलेलं?
मायरा ह्या पिशव्या सगळ्या
हे फाटलेलं आहे,
अरे अरे फाटलेली कोणी फाडली का?
नंतर ठेवून दे. काय
मलाच नाही माहित.
फटा हुआ नोट म्हणतोय.
अरे ड्रॅगन फ्रूट माझा फेवरेट.
हा का?
हा, तुझं फेवरेट आहे. दाखव कसं आहे,
इकडे.
बघा गाईज,
दाखव बाई. अरे
जा मम्मी कुणी
पिंक कलरचे संतला कापतो लोकल, माझा फेवरेट आहे
बाप रे बाप,
संत्रा सोलून दे
माझा.
संत्रा सोलून दे त्याला.
म्हटलं, सोलून दे त्याला.
आणि आता कोण सोडतं
पायान सोडू का मग?
हे नारळ आणले बरं का, दोन नारळ.
नाही. नको मला एक ड्रॅगन फ्रूट.
ए बा, काय KITTU दादा, हे आता सगळ्या संत्रा तर याच्यात हे घालीन बरं, तो ऍपल मध्ये पण सगळे हे करून टाकीन.
अरे अरे फेकू नको तसा. तू पण काय
तूही खाय. चला किटा, इकडे चल किट्टू.
मला तर खुशी झाली त्या संतला बघून.
खुशी झाली ना
छंदला बघून खुशी झाली.
संतला बघ बघून.
मग आईची पप्पा नाही घेणार?
Thank you.
Thank you. अरे बाप, Welcome.
बोललाय मी एकदम.
अरे बापरे.
<laughs>
तर
पप्पाने बोलायचं शिकवलं.
पप्पाने बोलायला शिकवलं. तर आता आम्ही हा ब्लॉग इथंच एंड करू. इकडे बघ, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन द्यायला ते क्लिक करा.
क्लिक करा.
चला, bye bye, good night.
Bye bye, good night. दुसऱ्या व्लॉग मध्ये भेटू.